मी सर्व मान्यवर नेत्यांची भाषणं ऐकलेली आहेत शेवटी समारोपाचं भाषण माझं आहे ते करण्यासाठी उभा आहे पुण्याच्या शिबिरामध्ये जो आदेश झाला त्याच्या पूर्ततेसाठी आजची आपली बैठक आहे विधानसभेची निवडणूक उमरट्यावर येऊन पोचली आहे आणि ती जिंकायचा आपला निर्धार आहे तो निर्धार आपण कसा पार पडावा परत महाराष्ट्रात बहुमतात सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावेत याच मार्गदर्शन त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात आपल्या गावात तालुक्यात शहरात जे काम करता ज्या मतदारांसाठी काम केलं त्यांना परत एकदा जाग करण आणि भारतीय जनता पक्षाच्या किंवा या आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला प्रवृत्त करणं आपलं काम सुरुवातीलाच या ठिकाणी प्रस्ताव मांडले त्यामध्ये माननीय पंतप्रधान श्रीयुत आपले नरेंद्र मोदी साहेब हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले हॅट्रिक पूर्ण केली आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं अभिनंदचा प्रस्ताव पण त्याबरोबरच अनेक जणांनी उल्लेख केला मी त्यासाठी जास्त वेळ घेणार नाही पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात या देश देश कुठे होता आणि कुठे आणला देशात त्यांनी विविध वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव म्हणून अंमलबजावणी कर, करत आहेत त्या सर्व योजना तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्ञात आहेत इथे भाषण केलेल्या ना सगळ्यांना ज्ञात आज ते ना ना आता प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्या मागे तीन चार गेल्या दहा वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हाच प्रमोद झालं असतं तर आता सगळे प्रस्ताव हजारो ने प्रस्ताव नाही लाखोने प्रस्ताव आले वेगवेगळे त्याच्यामध्ये ऐंशी कोटी गरीबांना धान्य कोरोना काळामध्ये मान्य पंतप्रधानांनी सुरू केली आतापर्यंत कुठल्या पंतप्रधाना हे धाडस केलं नाही ऐंशी कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं आजही देत आहेत पुढच्या पाच वर्षही देणार आता त्यांनी जाहीर केलं पाच वर्ष पुढच्याही देणं हे तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे तुम्ही धान्य घेताय ना हे मोदी देत आहेत पक्षाचे प्रमुख आहेत भाजप येत आहे हे सांगणं आवश्यक आहे आत्ता सांगून आत्ता किती पोचतील प्रश्न आहे आपण समाजसेवक आहोत आपण कोणी साहेब नाही त्यामुळे मी अमुक आहे मी अमुक होतो नाही मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केंद्रीय मंत्री होतो तरी जनसेवक आहे तरी समाजसेवक आहे कोणी हिंगवार वाचला नसेल वाचा समाजसेवक कशाला म्हणतात त्याने दिलंय त्याच्यात समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितला आहे आजकालचे सोशल वर्कर आला हो साहेब आमचे एक काम करा हो गाडी खर्च देशील अमुक देशील याला सोशल वर्कर म्हणतात आणि स्वतःतले किशातले पैसे खर्च करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे नेणं काम करून देणं त्याचं समाधान करणं हे समाजसेवक म्हणतात हे इकडे आणि सांगितलं आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी साहेब हे अकरावं वर्ष आहे मी जवळून त्यांना पाहिले आहे कॅबिनेटला असताना मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले होते आणि आज दुसऱ्याशी कॅबिनेट होती अकरा वाजता सकाळी च फ्लाइट ये साचा पास सा, सा, मैं असा होत त्यांचं तिथून म्हणजे च्या जवळपास सहा सात आठ वाजता येणार होत मी असं ग्रह केला की आता काय आजची कॅबिनेट होत नाही तरी पण तयार राहिलो आणि बोल आपण फेरफटका मारून पावणे अकरा ला तिथे आलो मोदी साहेब खुर्चीवर बसले होते आमची सगळ्यांची वाट पाहत बघा सकाळी एवढं येऊन बोलले नाही की आज कॅन्सल करूया आपला एखादा नेता आपल्यापैकी असतात तर हे आज नाही मी आला झोप काढायची आपली वागणूक आपलं बोलणं चालणं समाज हिताच आहे आपल्या सोबती आहेत ना कार्यकर्ते त्यांच्यासाठी आहे का याचा व्हायला पाहिजे आत्मपर्शन कसे वागतो आपण आणि निवडणुकीत कसे वाग आपण निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कशी विनम्र होतो हा फरक फारच आहे मी अनुभव मी आजकाल नाही फार लहानपणापासून निवडणूक जवळून पाहत नाही आमच्या विभागाचे प्रबोधन महाजन बीजेपीत मी शिवसेनेत चेंबूर त्याने अनेक उदाहरणं सांगितली जेव्हा युती झाली तेव्हा युती झाल्यानंतर मी बरोबर असायचो अनेक वेळा गाडीत असतो एकदा आम्ही एका शहरातून चाललो तर गोपीनाथ मुंडे पण होते नारायण कधी असं शहरातून जाताना गाडीची काज बंद नाही ठेवायची उघडी कर तुम्हाला सगळ्यांना सांगतोय उघडी ठेवत जा लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा त्यांनी हात दाखवू दे न हात करा काय जात नाही म्हणे आपले पैसे जात नाही यालाच माणूस की म्हणतात आणि ते कर आपल्यातले किती करतात साधा सरपंच झाला ना काज बंद होती उघडी असते ती बंद होती बघा तुम्ही आपल्यातलं वागणं मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो आम्ही एकूण सात जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिन मध्ये गेलो मोदींनी पहिले आपलं काही सांगत नाही बसले गेले आणि माझा नातू छोटा आहे आठ वर्षात त्याला जवळ घेतले त्याची बरीच काय त्याच्याशी बोलले बोलले प्रत्येकाने के के आपन, विचारपूस केली आपण आपल्याकडे आले कार्यकर्त्यांची किती जणांची करतो कसा आहेस रे तुझे घरचे कसे आहेत बरं आहे ना किती विचारतो मात्र निवडणुका आली उमेदवारी आपली मिळते असं कळलं न वाकायचे पण वागत हा अपवाद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा समथिंग डिफरंट अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे हा वेगळेपणा भाजपची विचारधारा आहे भाजपची विचारधारा आहे ती विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यवित करावा ही भाजप असा आहे भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत आज बघा महिलांसाठी किती योजना आणल्या गॅस म्हणा किती योजना आणल्या महिला सक्षमीकरण महिलांचं सबळीकरण कोणतं क्षेत्र त्यांनी सोडलं शेतकऱ्यांचं सोडलं उद्योजकां सोडलं बेकाऱ्यांचं सोडलं शिक्षण घेणाऱ्यांच सगळ्या क्षेत्रात त्यांनी काम योजना आणल्या आता काम आहे जर कुठे पराभव होत असेल तर तो आपल्या चुकामुळे त्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाही म्हणून हे झालं गेल्या असतात लोक मध्ये दिलं असत असं समजलं प्रत्येकाने आत्मपर्शन करा साहेब असे वागतात आम्ही कशे वागतो काय कठीण आहे आपल्याला हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय राजेंद्रांच्या सावताने भाषेत मागितले ठाणकोण मिळाले पाहिजे आमचा आहे भाजपचा असं सांगा सावंत बरोबर आहे की नाही असलं पाहिजे तेव्हा मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्यात पुस्तिका अनेक आहे पाहिजे माझ्याजवळही आहे मी छापल्या त्या घेऊन लोकांकडे हे किती सिस्टम बीजेपीने दिलं पक्षाने पण तिची अंमलबजावणी झाली ना हो। हो, तर काही कठीण नाही कठीण नाही प्रत्येक जर माझ्या निवडणुका अनुभवली हो तरीही मी तुम्हाला सांगतो माझ्या निवडणुकी मला नेटतर माननीय मोदी साहेब नड्डाजी अमित शाह यांनी तिकीट दिली मी तर सांगत होत बस झाला तर एवढी वर्ष निवडणुका लढव सर मुझे नहीं चाहिए ना राज्यसभा ना लोकसभा नाही राणी जी आपको छोडेंगे नाही मेला सर ऐसा मेरे को बिजनेस मेरा करणार मालूम नाही तिकीट शेवटी मिळाली मी लढलो तुम्ही लढलात माझ्यासाठी पण हो मी निहाळलं प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो पाहत होतो काय करतोय कसा बोलतोय कसा चालतोय त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मत मिळणार आहे मी कॅल्क्युलेट करणार उमेदवार होतो आणि माणूस आहे तेव्हा कोणीही सांगितलं बघा आम्ही हे केलं मला माहिती आहे मला काय नाव नाही केलं काम त्यांनी नाही केलं त्यांनी मतदान दिलं नाही दिलं सगळ्यांना मी धन्यवाद देतो सगळ्यांचा मिरुणी आहे सगळ्यांचा मी आभारी मी काही नाही एकदा निवडून आल्यावर कशाला कोणाला दोष द्यायचा तेच विचार करतील अव राणेना का नाही मत तिला राणेत काय कमी आहे राणेला आतापर्यंत जेवढी पदे मिळाली एक तरी पदावर अपयशी राणे ठरला का कोणी सांगावं हो। एक तरी बांधवान मला वाटत एखादा नेता एखाद्या पुढारी एखादा आमदार खासदार मंत्री एखाद्या भागात होऊन चालणार नाही त्यांनी असंख्य के निर्माण केले तर त्या भागात समृद्धी येते विकास झाला होतो आणि त्यासाठी प्रयत्न व्हायला त्यासाठी प्रयत्न व्हायला टाळ्या महाराज सगळ्यांनी पाच पंचवीस नाही सौतीस वाजले <प्रेणा> काही नजर अशी अशी असते हा आणि पत्रकारांकडे पण चेहरे कसे रिस्पॉन्स देतो ते पण असतात बांधव अस नाही तुम्ही कार्यकर्ते आहात आम्ही कार्य करतो आपले वरिष्ठ नेते आपल्याकडे पाहतायत काय रवींद्र सावंत रिझर्ड आणतोय काय नारायण राणे आणतायत काय जटार आणतायत काय बाळमाने आणतायत त्यांच्या भागात काय आहे तुम्हाला सांगू आपले नेते मोदी आहे छोट्या छोट्या गोष्टी वाचतात आणि टीवर पाहतात नितेशरा त्यांनी एक प्रश्न विचार प्रश्न आप इस तरह का काम कर रहे कोण मार्गदर्शन कर रहे? तो करला काय बोलला नाही बहुत बढिया बहुत बढिया त्यांना एक दोन घटना टीव्हीवर दाखवलेला सा। नाही सांगितलं म्हणजे नेते बघा नाही आपल्या कार्यकर्त्याकडे लक्ष कसा देतात जवळ येतात विचारतात म्हणजे आपल्याकडे नेते पाहतात याची नितेशला जाणीव झाली आणि अधिक कार्यरत होणार अर्धिक कार्यरत होणार प्रोत्साहन मिळणार आणि तो कार्यरत होणार आता मी एवढीच पदं मुख्यमंत्री वगैरे हो सगळी पदे मिळाली मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला तुम्ही वाचला असेल हा ट्विट केला त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर दि मी देवेंद्र आणि मुख्यमंत्री सांगितलं मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललो आहे मी मराठवाड्यात जाणार सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार तुम्ही कोण या न या मी जाणार आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो बारंगेच्या काय करतो मला कळत नाही आता नको काय म्हणताय मराठीत म्हणा ना देखला देवा दंडवत तसं नको एक तुम्हाला सांगतो मी हे ठरवलं आज का हुट्टात जोही पंतप्रधान बोलतात काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा तुझ्या कुठल्या कामात आले व्यत्यय केला काय केला का तू आमच्या मोदी साहेबांना बोलतो किती काय बोलला तुम्ही वाचला असेल ऐकलं असेल तेच अमित शहा तेच आमच्या देवेंद्र ना काय तो जरंगे काय आणि तो उद्योग त्यानं टार्गेट मी बोल काल बोललो देवेंद्र एकटा नाही आम्ही आहोत मी आहे ना आम्ही आहोत तुम्ही पण आहात की नाही टाळ्या कसल्या नुसतं मार आहात उद्या साठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे बीजे असं नाही बीजेपीचा कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये काय काय बाळा हाय पण जोरात बोलत नाही असला पाहिजे कोण आपल्या वाटेल आपल्या नेत्यांच्या येणार नाही आताही सांगा आमची सत्ता परत येणार सत्ता येणार अह सत्ता, सत्ता आणली तर आपण मानाने मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना अधिकारण जाऊ साहेब हे आमचं निवेदन घ्या आमच्या रत्नागिरी पाहिजे सांगू शकता आज दुसरे आले तर हे असे आहेत ते दात पुढे वाले आले तर फावड्याचा आकार आहे तू आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय नाही घेणार अहो आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो मिळवाव लागतो आणि आपल्या जटार साहेबांनी सून सांगितले ना ती सून या काळातली नाही पूर्वीची आता नाही बरोबर ना मारागू नका कोणी अशी आणि आता एवढी वीज घेऊ नका निखारा बिकार वाहून न्यायचं असं काय त्यामुळे <laughs> मला तुम्हाला सर्वांना करत्नागिरीवाले सावंत साहेब रत्नागिरी वाले। सावन एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा तयार करा निष्ठा प्रामाणिकपणा पक्षाची पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे लोक असले पण वाघ साहेब तुमच्या समोर बोलले अ छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जय जयकार करण्यासाठी तो पुत्र आहे का आणि महाराज होते का त्यांचे गुण कोण आत्मसात करणार कोण आत्मसात करणार पुतळे एवढ्या चारशे वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जयकार जगात होतोय असे दैवत आपलं होतं मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो घरात फोटो असतो शिवजयंतीला हार घातला जातो पण महाराज बाबा हे गुण आहे मी सध्या भूमिका वाचतोय यशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतोय भूमिका आपणही वाचा राजकारणाने वाचाव नवीन पुस्तक आलं की माझ्याकडे येतं मी वाच राजकारण शिकवलं जात नेता कसा असावा डोळंच असावा डोळे असून चालत नाही डोळे डोळसपणा असला पाहिजे तर तो नेता ना तो कार्यकर्ता कार्यकर्ता रत्नागिरीचा एकजूट करूया आपण हे पाच वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी तयार करणार आहे काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता जाता कलेक्टरकडे पण जाणार रत्नागिरी पाच वर्षानंतर कशी करणार आहोत आम्ही याचा एक आम्ही डेट गेला नुसतं खासदार येणं मीटिंग करणं जाणं याच्यात नाही आम्ही हे घडणार आहोत हे रस्ते असेल पाणी असेल शैक्षणिक दर्जा असेल इंडस्ट्री असेल बेकारी घालवायचे उपक्रम असतील या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार होईल आणि तसं एकेकाच्या एक एक मागे रस्ते चल रवी बस याच्या किती रस्ते यावर्षी पुढच्या पाच वर्ष रवीला आम्ही आराखडा माग काय समोर आहे म्हणून टाळ्या पण पडत नाही तुमच्या तो हसत खेळत देईल पण मागणारे हसत यायला पाहिजे ना हो मग तर चला तुम्ही आपली आता निवडणुका जो कार्यक्रम दिल्या ना कामाला लागा हो, असं नाही की निवडणुका आल्या म्हणून आणि जिथे जेव्हा जेव्हा मोदी अमित शहाजी देवेंद्र कोणी बोललं ना निषेध रत्नागिरीत व्हायला पाहिजे रस्त्यावर येऊन व्हायला पाहिजे परवा काल परवा मी एक कोणाचं तरी कोणी मिटकिट काय तो आहे ना अजित पवारचा आमदार तो काहीतरी बोला आव्हाडांबद्दल एक महिला बहिणी रस्त्यावर आली तिने एक त्याचा फोटो लावला आणि चप्पल काढून ती मारत होती टी वाले येईपर्यंत मारत होती वाले एक बाई तिने गाव जमा करत नाही बसली अजून कोण येतात का नाही पाहिलं तिने निषेध केला काही का असे ना ह्याला धाडस याला प्रामाणिकपणा पक्षाची एकनिष्ठा ही दिसून येते व दिसून येते चला आपल्याला जाती पाती धर्माचं राजकारण करायचं नाही सलोखा मी एक ट्विट पण त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी केलं सलोखा आरक्षण आम्ही ठरवलंय आरक्षण मराठ्यांना द्यायचं कोणाचं ओबीसीच काढून नाही धनगरांचं काढून नाही कुठल्या कोणाच कुठल्या धर्म जातीचं आरक्षण न काढू काढता भारतीय संविधानाच्या चा पंधरा चार आणि सोळा चार प्रमाणे अधिकच चा आरक्षण द्यावं हे आमची संसदीय मागणी आहे बसणारी संसदी त्याप्रमाणे द्या त्याप्रमाणे कर्नाटकला मिळालंय तामिळनाडून घेतलंय हरियाणे घेतलंय चार पाच राज्यांनी घेतलंय ना एकूण सत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण मिळालंय आपल्याकडे मर्यादा बावन वर आपण थांबलो ते आम्ही बघू कायदेशीर लढाई पण आपण आता निवडणुकीत अन्य वेळेत जात पात नाही हो माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू सांगायची इच्छा आहे माझी ते तर मित्र आहेत माझे हे जे उद्धव ठाकरेचं राजकारण आहे ना हा स्वार्थी माणूस आहे हा सायकिक माणूस आहे मी त्याला ओळखतो मी चाळीस वर्ष शिवसेनेत होतो तो ना भावांचा झाला ना कोणाचा झाला साहेबांबद्दल बोलणार नाही झाला की नाही मी जवळून पाहतो तुम्ही मातोश्री साडेसातला बीएसटी चेअरमन हे मुख्यमंत्री विके पर्यंत एवढी वर्ष साडेसातला माझी हजेरी असेल मी जायचो साहेबांकडून एवढा घरोबा त्यावेळी मी पाहायचो याची वागणूक हा कोणाला चांगला म्हणणार नाही एखादी गाडी घेऊन तुम्ही जर गेलात आतमध्ये गेला भेटलात मी असं असं ऐकून ना गाडी तुम्ही गेलात काय दुसरं कुठून आणले पैसे करतो काय तुला काय करायचंय माझी एक सवय होती शिवसेने नवीन काय घेतलं जायचो उद्धवजी चला बघा माझी गाडी आहे पहिलाच सांगायचं नंतर मागे बोलण्या विचार माया का मायाबद्दल का बोल पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका या निवडणुकीला भूत अन भूत आम्ही चेक केले गुन्हा गोविंदाने कोकणात आपण राहतो मीन जात पातीचा उल्लेखन आपण राहतो सण एकत्र साजरे करतो मी या वेळेला बिर्याणी खायला ईदला माझ्या मित्राकडे अभितकडे गेलो तो अभित एकनाथ <coughs> शिंदेच्या पक्षाचा आहे नाही बाळगत आम्ही पण इथे तसं आमच्या रत्नागिरीत ते प्रत्यय नको येऊ नको येऊ विकले जाऊ नका माणसाला किंमत असते ती पैशांनी मोदली जात नाही हो नाही बोजली जात आणि म्हणून मला तुमची रत्नागिरीचे मी आता वारंवार ऑफिस पण केलाय महिन्यातून दोनता येणार अचानक पदाधिकाऱ्या मुलं ये, वार, ये पदा रे बाबा काय पद आहे हा काय करतो जरा सांग काय कागद विगद आहे कुठे गेलेल्याच भेटलेल्याची डायरी लिहिली पाहिजे पदाधिकारी पदाधिकारी डायरी लिहाय कुठे जातो काय करतो कोणाला शिवी घालतो काय प्रेम देतो कळलं पाहिजे ना आम्हाला असे असले पाहिजे बांधवून मी पोस्टर लावण्यापासून वयाच्या चौदा वर्षापासून सुरुवात केली शिवसेनेला एकोणीसशे सासष्ट पोस्टर लावायची तेव्हा मेन्यांविरुद्ध भरव्या बिरव्या त्या निवडणुका तेव्हा मी चौदा वर्षाचा एवढी वर्ष आजही मी स्वतःला कार्य करतो म्हणतो मी गावात जातो कुठेही जातो मी खुर्ची आणेपर्यंत थांबत नाही मी पडवीत जिथे जागा आहे तिथे बसतो म्हणून सिंधुर्ग मला दादा म्हणून लहान मोठा संबोधतो आणि मान देतो मी त्यांना धन्यवाद आज बघा तिन्ही मतदारसंघात लीड मिळाली रत्नागिरीकरांना वाटलं पाहिजे नेत्यांना पण आपण का नाही लीड देऊ शकलो आपला उमेदवार आहे आपला पक्षाचा आहे बोलणं सोपं असत करणं कठीण आहे विस खांडेकरांचं एक वाक्य आहे यश मिळू शकता पण यश टिकवणं त्याही पेक्षा कठीण असत कळलं ना आणि त्यामुळे बोला कमी करा करून दाखवा लोक आठवण करतील नाही असा माणूस होणं नाही हा माणूस पक्षासाठी आणि जनतेसाठी दिवस रात्र काम करतोय त्यालाच मोदी साहेबांचं सा नाव घ्यायचा अधिकार आहे अशाच कार्य करतात नाही तर काही फुशारक्या मारतात मोदी साहेब असे हे असे अरे बाबा तू त्यांचा कुठला गुण घेतला आहेस एक तरी घ्यावा लोकांनी काम करा जे असं आपण काम करू ना कोकणातून एकही जागा पंचायत समिती जिल्हा परिषद असो आमदार असो खासदार असो दुसऱ्याला मिळणार नाही हो सगळ्यांनी असं काम केलं तर वरून आणि खालून सगळ्यांनी तरी टाळलं नाही मी असं पण म्हणालो असं पण म्हणा तेव्हा जास्त नाही सावंतवाडी आमची एक मिटिंग आहे चव्हाण साहेब पण आहे परत येईन बोलेन मी भाषण करत नाही मी तुमच्याशी चर्चा करू चर्चा म्हणा की माझं मनोगत तुमच्याकडे व्यक्त करतो याला भाषण समजून माझ्या ज्या भावना आहेत तुम्ही माझ्या कुटुंबातलेच आहात मग तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार हे काम करा हे काम केलं पाहिजे कुठ एखादं काम पार पाडायचं लग्न घरात असेल तर सगळ्यांनी सांगतो तू ही जबाबदारी घे तू ही जबाबदारी तसंच आहे निवडणूक आहे पंडा प्रमुख असो भूत प्रमुख असो तालुका प्रमुख जाणे जाणे चला रे बाबा आपण मतदारांना सांगूया जिथे निगेटिव्ह मत आहे तिथे मुद्दाम जा आपली भूमिका स्पष्ट करा मोदी साहेब कसे आहेत अमित शहा कसे आहेत आपले नेते कसे आहेत कोणासाठी काम करतायत योजना कोणासाठी आहे समजून सांगावं कोकणाला पैसा कमी पडू देणार नाही मी आणि रवी चव्हाण काय कमी पडू देणार नाही एखादी योजना आजची उद्या होईल लगेच होणार नाही कॉम्प्युटर सारखं इकडे बदल बटन दाबलं का तिकडे रिझल्ट येतो तेवढं नाही काही काळ प्रोसेस व्हायला लागतो ना पण होणारच कुठल्याही भागापेक्षा कोकणाला न्याय मिळेल एवढं लक्षात ठेवा लक्षात वेळ लक्षा असं आम्ही काम करू आम्ही काम करू तुम्हाला काम दाखवू बघूया आपण आपण या काम तुम्ही मागणी करत पळत मागे पळत सुटतो कोण थकतो ते बघूया इथेच थांबतो जय हिंद जय वा गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा